Welcome back to my channel Satya's mommy. कसे आहात सगळे? आशा करते सगळे छान मस्त मजेत असाल. आज सकाळी सकाळी ना लवकरच कामांना सुरुवात केली, कारण आज सकाळीच ठरवलं होतं की Satyaसाठी काहीतरी घरगुती पण हेल्दी पण असावं आणि चविष्ट पण बनवायचं आहे, म्हणून शेंगदाणे आणि गुळाचे लाडू करावेत आणि ते आत्ता आवडीने देखील खायला लागली आहे. आणि आज दुपारचा मेनू म्हणजे वरण भात छान करणार होते आणि त्यानंतर भेंडीची भाजी आणि चपाती. आमच्या तिघांचा पण सकाळचा नाश्ता झाला की लगेचच्या लगेच दुपारच्या स्वयंपाकाला लागावं लागतं, कारण Satya दुपारी एकदम क्रँकी होऊन जाते आणि स्वयंपाक पण करू देत नाही. तिला वाटतं मम्माने फक्त तिच्याजवळ बसून राहावं आणि तिच्याकडेच लक्ष द्यावं. त्यामुळे अगोदर वरण भाताचा कुकर लावून घेतला. स्वयंपाकाच्या तयारीला लागणारच, तोपर्यंत Satyaने आणखी एक काम वाढवून ठेवलं. हे बघा कसा पसारा करून ठेवलेला आहे सगळा. तिने कितीही त्रास दिला की शेवटी गोड जरी हसली तरी सगळं मनातून निघून जातं आणि राग तर अजिबात राहतच नाही. शेंगदाण्याचे लाडू करायचे होते, त्यामुळे शेंगदाण्याचा कूट अगदी बारीक करून घेतला मिक्सरमध्येच आणि त्याच्यामध्ये थोडासा गूळ टाकून आणखी ते बारीक करून घेतलं, म्हणजे Satyaला ते सोपं पडेल खायला. किचनमध्ये नेहमी कामं करताना आपण ज्या वस्तू काढतो जिथल्या तिथं ठेवून दिल्या की काही पसारा होत नाही आणि जास्त मेसी किचन दिसत नाही आणि जिथल्या तिथं लगेच पसारा जातो. सगळं आवरून झाल्यानंतर Satyaला खेळवता खेळवता लाडू पण बनवून घेतले. हे बघा अगदी छान लाडू झालेले आहेत आणि Satya लगेच मागे लागली होती की मला पाहिजे म्हणून. तिला माहिती झालेलं आहे, कारण तिला सकाळी रोज एक लाडू मीच खायला देते, त्याच्यामुळे तिला खूप आवडायला लागलेले आहेत. Satyaने पूर्ण लाडू चांगला आवडीने खाल्ला आणि लहान मुलांनी जर असं आवडीने खाल्लं तर घरात असं गोड गोष्टी बनवायला पण खूप छान वाटतं. आणि इथे मला करून दाखवत होती की छान झालंय म्हणून. लहान मुलांना असं घरीच बनवलेलं खायला दिलं की मनाला शांतता मिळते आणि समाधानही वाटते.
वाटतं. त्यानंतर सगळे लाडू मी डब्यामध्ये छान असे भरून ठेवले, म्हणजे हवाबंद डब्यात ठेवले की ते जास्त दिवस टिकतात आणि खराब देखील होणार नाही. आता दुपारच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती, त्याच्यामुळे लगेचच्या लगेच स्वयंपाक करायला घेतला. पण हा प्रश्न होता की भाजी काय करू, मग ठरवलं की भेंडीच करावी म्हणून. भेंडी छान पुसून घेतली आणि त्यानंतर लसूण आणि हिरवी मिरची मिक्सरलाच बारीक करून घेणार आहे. त्यानंतर थोडंसं जिरं टाकून घेतलेलं आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं, म्हणजे मिरची चांगली बारीक होऊन जाते. इथे मी भेंडी चांगली बारीक चिरून घेतेय. मी जेव्हा केव्हा भेंडी करते तेव्हा सगळी भेंडी बारीक चिरून झाली की थोडीशी कढई तापू देते आणि त्याच्यामध्ये भेंडी अगोदर भाजून घेते आणि नंतरच फोडणीला देते. भेंडी अगोदर भाजून घेतली ना त्याला शिजायला पण वेळ लागत नाही आणि छान अशी चव पण वेगळी लागते. आणि भेंडी भाजून घेतल्यानंतर भेंडीचा चिकटपणा पण कमी होऊन जातो. कढईमध्ये भेंडी भाजली जातीये तोपर्यंत कुकरमध्ये बघते वरणाची डाळ चांगली शिजलेली आहे की नाही. कुकर जर आपण लगेचच्या लगेच उघडला नाही तर डाळ पण आणि भात पण एकदम छान होऊन जातो. भात पण छान झालेला आहे आणि डाळ पण एकदम छान अशी शिजलेली आहे. वरण Satyaसाठी करावंच लागतं आणि वरण करताना मी नेहमी डाळीमध्येच टोमॅटो शिजायला टाकून देते, म्हणजे तो चांगला शिजला जातो.
वरणाची डाळ बारीक करताना नेहमी हा मी मॅशर यूज करते, त्याने वरणाच्या डाळीचं टेक्स्चर एकदम खूप छान होऊन जातं. गरम गरम डाळ तर छान बारीक झालेली आहे. चला आता वरणाला लगेच फोडणी देऊन घेऊया. आपण नेहमी वरण करताना लसूण बारीक चिरून टाकतो, पण मी बारीक चिरून न टाकता थोडंसं ठेचून टाकते, म्हणजे चांगला वास वरणाला लागतो. इथं आता भेंडी पण छान भाजून झालेली आहे आणि आता वरणाला फोडणी देऊन घेते. आता घरामध्ये वरणासाठी कढीपत्ता तर शिल्लक नव्हता, पण लसणाने आणि कोथिंबीरीनेच वरणाचा वास अगदी खूप छान आलेला आहे. भेंडी आता छान भाजून झालेली आहे, तर ती अगोदर ताटामध्ये काढून घेते आणि म्हणजे लगेचच्या लगेच भेंडी पण फोडणी देऊन घेता येईल. इथं कढईमध्ये तेल घेतलं आणि ते छान तापलं की आपण जी बारीक मिरची आणि लसूण केला होता ती त्या तेलामध्ये टाकून घेतली आणि छान परतून घेतली. त्यानंतर थोडीशी त्याच्यामध्ये हळद टाकतीये.
मिरची, हळद सगळं छान भाजून झालेलं आहे आणि आता त्याच्यामध्ये भेंडी टाकून घेतली आणि चांगली परतून घेतीये. भेंडी थोडीशी परतून झाली की थोड्या वेळ झाकण ठेवून देते, म्हणजे थोडीशी वाफ धरायला. आणि त्यानंतर तुम्हाला जसं चवीपुरतं मीठ हवं आहे तसं तुम्ही टाकून घेऊ शकता. भेंडी तर आपण अगोदरच शिजवून थोडीशी घेतली होती. आता थोड्या वेळ एक वाफ काढली की भेंडी आपली तयार झालेली आहे. आणि आता Satyaला पण चारायचं होतं, त्याच्यामुळे तिला वरण भात आता घेतीये. आणि हे जे तुम्हाला ताट दिसतंय ना, हे Satyaला गिफ्ट म्हणून आलेलं होतं तिच्या बर्थडेमध्ये. एकदम खूप छान आणि कार्टूनचे चित्र आहेत, तर Satya आवडीने त्याच्यामध्ये जेवण करते. हे बघा, भेंडी पण चांगली शिजलेली आहे आणि तुमच्या आवडीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये शेंगदाण्याचं कूट पण टाकून घेऊ शकता, त्याने चव पण छान येते. आता Satyaला जेवण चारून घेते. जेवणाच्या अगोदर पोटभर पाणीच प्यायचं आहे, मग जेवण नको म्हणून तिची नाटकं चालू होतात. सकाळी मी चपात्या लवकरच करून घेतल्या होत्या, त्याच्यामुळे सकाळी चपाती छान गरम गरम आणि थोडंसं तूप टाकून दुधामध्ये चांगली कुस्करून छान चपाती आणि दूध Satyaला चारलं होतं, म्हणून दुपारी थोडासा वरण भातच आता चारतीये. Satyaने वरण भात चांगला आवडीने खाल्ला आणि सगळं फिनिश करून घेतला आणि त्यानंतर थोडा वेळ तिला झोपी घातलं. आता थोड्या दिवसाने दिवाळी आहे, तर दिवाळीची तयारी पण चालू आहे. थोड्या दिवसात किराणा पण दिवाळीचा भरायचा आहे, तर सगळे प्लास्टिकचे डबे आणि स्टीलचे डबे सगळे छान घासून घेतले आणि उन्हामध्ये कोरडे करायला मस्तपैकी ठेवून दिले. एकदाचं हे काम उरकून घेतलं की परत त्याला हात लावायला नको आणि किराणा पण लगेचच्या लगेच पटापट भरून घेता येईल. Satyaची एक ते दीड तास छान अशी झोप झाली आणि त्यानंतर मॅडमचा मूड अगदी फ्रेश होता. त्यानंतर Satyaचा इथे अभ्यास चालू होता. मला सांगत होती हे काय आहे, तर ती सगळीकडे नुसता हा भाता आहे भाता आहे एवढं सांगत होती मला.
चला तर मग आमचा अभ्यास तर काय हा चालूच राहणार आहे. चला आता भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत काळजी घ्या. बाय.